फॉलो करा, सबस्क्राईब करा, सहा हजार फॉलोअर्स लवकर कंप्लीट करा. जय.
काय?
हे काय चार्ज झाली बॅटरी, सोलर पॅनलवर बॅटरी चार्ज.
हा हाव काय तिथे खाली का हो? हा गडी आहे वायशमचा, मागच्या वर्षी होता आपल्यासोबत, आता नाही आहे यावर्षी. नाव काय आहे तुझं?
आर्यन चोपडे, धामणगाव.
गाव कोणता तुझं? या गड्याला मला दुसरा प्रोडक्ट इलेक्ट्रिशियन मधले आहात. हा इलेक्ट्रिशियन गडी म्हणते मी बनवला म्हणते. हा
अरे
मा परमिशन घेतली का?
अरे परमिशन घेतली राजकटाची परमिशन घेतली, परमिशन घेतली, परमिशन.
एवढा मोठा
कायची परमिशन घ्यायला लागते? मला परमिशन काम नाही, मला फुल परमिशन आहे.
हे हे जे आहे की नाही, टोपी आहे.
हो हे बस.
बे लेखानी कालची फोटो बी फोडली आपण तिकडली असेल.
हे कायच्यावर आहे? इलेक्ट्रॉनिक. हा सोलर पॅनल आहे काय?
तुला माहिती
आपल्या वर्षी मोठी आहे, मोठी आहे पाहिजे मोठी
थांब थांब ना, थांब ना.
इलेक्ट्रॉनिक सामान. हा ब्लॉगर आहे दुसरा. पेंटिंगचं काम चालू आहे. टावर आहे काय? कायचा आहे? कोणत्या कंपनीचा आहे? एअरटेल. हा गाडी डाग मारवला आता. हे प्लेट आहे.
मी चोवला झाला याच्यावर.
कोणा डाग म्हणतात राहिले?
हा.
कोणा डाग म्हणतात राहिले?
गौरव जाणार.
हे आहे सामान सेल. हे आहे बटन.
माणूस लागतो फक्त.
हा. ओय, सोळा. भाऊ मला सबस्क्राईब करत नाही कोणी, कमेंट करत नाही कोणी, काहीच नाही करत. याचा काही तुम्ही सांगा बरं इलाज. काही ना इलाज सांगा तुम्ही. तुम्ही डोक्यावर हात पे फिरू नका. हा आपलं घर आता
या लागते सॉकेट आणि त्याले.
फायनली बनलं आपण आता.
पाण्यासाठी पाणी प्यायला आजच्याच टाकीतल्या ती डुबून मरून जातात दोघं.
आम्ही की नाही पाणी एवढं मोठं पाणी आणि हे असं घ्यायचं असं टाकलं म्हणून झालं वाढ.
हो काय, ते पाय पुसायची होते.
ते भांडणं आवरावं लागतात, एवढे भांडणं करतात ते बुकटे म्हणले आपली याचे भांडणं आवरा.
चिलम.
चिलम.
आमच्या भाषेत चिलम.
हे वावरातले चिलम आहे.
हाय वावरातली चिलम.
डुकर राखर काय आहे तर हा बंद पडलं हे.
हाकलाची. ते बंद पडलं. अरे चालू रे सोने नाव आहे त्याला बरं.
याचं काय जे
अरे सुरू लाईन गेली.
लाईन गेली, लाईन गेली.
नाही आले आले.
अरे हा लाईट लागला, हा लाईट लागला म्हणजे चालू झाला आता.
अरे लाईट
याचा अर्थ चालू झाला.
सॉकेट गेलेला आहे त्याचा बाकी विषय नाही.
चार्जर कोणाचा आहे?
चार्जर माहित नाही. ए, बंद पडते.
बंद पडते रे ते.
हॅलो हॅलो
ओय पावडर बंद पडते तो ते. हा, लाव ना आवाज, लाव ना आवाज, लाव ना आवाज लाव.
हॅलो हॅलो. हे दा हे दाब हे दाब आणि हे दाब, मग ऑटोमॅटिक बोंबल चालू होऊन जाते ते.
अबे होय बंद पडेल. गळ्यानं गेलं टकलं टकलं. जे गाडी फोर व्हीलर असते ते खाली येत असतं, ते ते खाली गर्दी असते पाहिजे. ते पाहते पहा दाखवतो तुम्हाला. ओय जेवला काय? काय करू तो हे गाड्या?
गाड्या धुवून आलो बा.
काय रे?
आमचं नशीब चांगलं आहे ना.
असं असं नशीब काय तू गळे ना आता हा.
हे किती आणलं होतं?
ते या पाच हजार रुपयाचं. हो, गळेने आणलं, आता लावला गळ्यानं. वॉशिंग करणं चालू आहे आता गाडी. गाडी बघा. म्हणून म्हणतो सार्थक, तू शाळा शिक. शाळा शिकशील तर प्रगती करशील. म्हणून तुला अशा गाड्या धुवा लागू राहिल्या. सार्थक आहे तू प्रगती, शाळा शिक म्हटलं, आताही शिक.
शाळेत मन नाही ना बाबा.
अबे, शाळेत मन नशीन तर मन लाव, काहीतरी कर, लॅब लाव, क्लास लाव, काही नाही कर, नाही तर बेकार काम आहे रे भाऊ. मग ह्या पाय, मग सांगितलं नाही. मोबाईल आयफोन आहे गडाचा. घे रे मोबाईल, घे रे. किरीस का? हा, किरीस का?
किरीस का?
किरीस का? किरीस का?
अबे, हे काय बोलतो?